नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि भूमी उठली आणि भूमी उठल्या उठल्या काय म्हणाली?
Pizza.
<laughs> काय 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 काय?
Pizza. Pizza.
तिला मला वाटते स्वप्नातच पिझ्झा आला होता वाटतं. मला उठल्या उठल्या म्हणते पप्पाला, पप्पा पिझ्झा घेऊन ये पिझ्झा. पिझ्झा कुणी सांगितलं तुला?
पप्पानी.
पप्पानी सांगितलं?
हा.
पप्पा तर उठले नव्हते ना तेव्हा.
उठले होते.
हा, पप्पानी सांगितलं का पिझ्झा?
उठले होते.
होय पप्पा नाही म्हणतात पप्पा. कसं असतंय पिझ्झा सांग.
छान असतं.
स्टँड अप हो, चल लवकर. कसं असतंय सांग पिझ्झा.
छान वाजतं.
काय काय टाकतात पिझ्झामध्ये सांग मला.
सॉस,
सॉस असतो, अजून
मिरची
शिमला मिरची, अजून
आणि सॉस, मिरची आणि टोमॅटो टाकत असते.
टोमॅटो, अजून काय असतंय?
अजून बोर असते, बोर.
हे येड <laughs> बोर पिझ्झा. तर असं आहे आमचं, माहितीये का? पिझ्झा पाहिजे भूमीला, तर पिझ्झा आणावाच लागल आता. आणणार ना? भूमीच्या पप्पांना म्हटलं आणणार का? भूमीचे पप्पा डोळे बंद करून झोपलेत. <laughs> आहे का नाही? तर मंडळी तुमच्या असंच असतं का? तर आज आहे गुरुवार, तर बघा मी शाबूची खिचडी करणार आहे. तर शाबू भिजत घालायचं लक्षातच नव्हतं माझ्या, आता घालणार आहे. बघा शाबू करणार आहे आज. आणि तर भूमी बघा काय घ्यायला, काय ग, काय तिथे बाळा, काय ठेवलंय?
चिकली आहे. चिकली.
चकली कुणी दिली ती?
मम्मीनी.
<laughs> तर माझी फ्रेंड आहे, तिच्या घरी गेलो होतो आम्ही काल हे करायला, चकली करायला. तर त्यांनी चकली दिली होती. <laughs> तिने डब्यात घालून ठेवली आहे. चकलीच आहे का काय का? अरे देवा, पापड आहे त्याच्यात बघा, पापड आहे भाजलेलं. मला वाटतं का चकलीच आहे, तिनं कधी ठेवलं रात्री काय माहित त्याच्यामध्ये. धर.
नको बाबा, नको बाबा,
आ? नको होय, मग काय पाहिजे तुला?
मला चिकली पाहिजे.
तिला चकली पाहिजे. तर मंडळी तुमच्या घरी पण असंच गोंधळ असते का सांगा मला. <laughs> तर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करत जावा, कमेंट करत जावा. व्हिडिओला कमेंट पडतच नाहीत, भरपूर जण नाही का लाईक करतात आपल्या व्हिडिओला, छान सगळ्यांना आवडतात व्हिडिओ, सबस्क्राईब करायला लागलेत आता हळूहळू सबस्क्रायबर पण वाढायला लागलेत. तर तुम्ही कमेंट पण करत जावा, म्हणजे आम्हाला कळत जाईल ना व्हिडिओ कसा असतंय काय असतंय नाही का, मग आम्ही त्याप्रमाणे व्हिडिओ बनवत जाईन. तर तुमचा सपोर्ट चांगला भेटायला लागलाय सध्या आम्हाला. तर काय ग, हे बघा हिचं चाललंय खोलून दे खोलून दे. ती किती वेळची मला उठवत होती, मी तर उठतच नव्हते कारण की रात्री झोपायला टाइम झाला होता, कारण की भूमीच्या बापांची सेकंड शिफ्ट असल्यावर टाइमच होतोय झोपण्यासाठी. तर अशा पद्धतीनं बघा. आणि भूमीची बडबड सकाळपासून चालू. काय उठ चल. तर भूमी गेलेली आहे आमची दूध आणायला. आता दूधवाला येतोय ना 8:30 9च्या दरम्यान येतोय तो दूधवाला. तर आम्ही तिथं खाली पिशवी टाकते, भूमी दूध आणायला गेली. आणि रोज बघा ती कशी करते. काय ग, आ डोळे बंद करू?
डोळे बंद कर ना, डोळे बंद कर ना.
बर. आ बघा अशी करते रोज दूध घेऊन येते पिशवीत ना आणि मला म्हणते मम्मा डोळे बंद कर, डोळे बंद कर. डोळे बंद केले ना हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे केलं ना लगेच म्हणते धर मम्मा. तर भूमीचे पप्पा म्हणतात मला दाखवू नकोस, कारण की ना त्या 9 वाजले तरी अजून झोपलेले, तर मला म्हणतात मला दाखवू नको, दाखवू नको. बघा आता डोळे उघडलेले होते, त्यांच्याकडे कॅमेरा नेल्यावर लगेच डोळे बंद केलेत.
काय?
तर त्यांना यायला ना सेकंड शिफ्ट असल्यामुळं ना यायला लई टाइम होतोय. म्हणजे ना 12:30 वाजतात, कधी 12 वाजतात, कधी 11:45 वाजतात असं. मग झोपायला कसं 1-1:30 वाजतातच, त्यामुळे ना उठायला पण टाइम होतोय. त्यामुळे बघा
कुणी दिले?
दीच मम्मी
मी दाखवायला लागली
दियाच्या मम्मी ना.
<laughs> आहे ना.
आई खोलून दे.
आणि भूमी पिझ्झाचं कसं काय आठवलं तुला?
मला खायचं होतं, पप्पाने नाही आणलं, मी नाही बघत तुझी.
मग कोणी सांगितलं तुला पिझ्झा असतोय म्हणून?
पप्पा सांगेल.
पप्पांनी कधी सांगितलेलं? पप्पा उठायच्या आधीच म्हणत होती पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे म्हणून.
आता सांगेल पप्पा, आता सांगेल पप्पा.
आ तर हिला ना पिझ्झा पाहिजे, आता पिझ्झा आणावाच लागतोय, कारण की भूमीच्या पप्पांचा आज नेमका उपवास आहे आणि उपवास असला ना त्याच दिवशी तिला ना भूमीला काही ना काहीतरी खाऊ वाटते. <laughs> मागच्या गुरुवारी वडापाव खाऊ वाटत होते.
मम्मा, आई, मला खोलून दे ना आई.
आणि काल तर म्हणत होती पावभाजीच कर मम्मी, तर पावभाजी मी केली नाही, तिच्या डोक्यातनं गेलं होतं ते. आता नंतर आज उठल्या उठल्या म्हणते पिझ्झा कर पिझ्झा. <laughs> का मारलं? सॉरी मान, लय लाडत आलं ना असं करते हाय का नाही? त्यांना सांग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, Bye bye.
Bye bye.